आज आपण या ठिकाणी लेट मीचे वाक्य शिकणार आहोत. ओके, म्हणजे जे आपण दैनंदिन जीवनामध्ये बोलतो तेच वाक्य इंग्रजीमध्ये कशा पद्धतीनं बोलली पाहिजेत किंवा बोलली जातात हे आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी तुम्हाला फॉर्म्युला दिलेला आहे, स्ट्रक्चर दिलेला आहे. बघा, सुरुवातीला शब्द येणार आहे लेट. कोणता शब्द येणार आहे? लेट.
Let me.
त्यानंतर मी, आयची द्वितीय असते या ठिकाणी, आयची द्वितीय विभक्ती मी, मी म्हणजे मला. Let me, त्यानंतर व्हर्ब, व्हर्बचं फर्स्ट फॉर्म सर्वांनाच व्हर्ब माहीत आहे. आणि त्यानंतर रिमेनिंग पार्ट, त्याच्या पुढे ऑब्जेक्ट घ्यायचा असतो. तर आता पाहूया आपण let me go. Late म्हणजे काहीतरी करू दे असं बोलण्यासाठी लेटचा वापर करतात किंवा परवानगी घेणे असं पण म्हटलं जातं. Let me go, मी म्हणजे मला, गो म्हणजे जाणे, तर त्याचा अर्थ काय होतो? मला जाऊ दे. Let me गो, मला जाऊ दे.
Go.
आणि त्याचंच निगेटिव्ह कसं बनवतं बनवायचं हे पण आपल्याला आलं पाहिजे. तर काय करायचं, सुरुवातीला फक्त डोंट शब्द वापरायचा. इथे दाखवलेला आहे बनवून. काय घेतलेलं आहे इथे? Don't. Don't let me go. बाकी पुढचं वाक्य सगळं जशाच तसं घ्यायचं आहे. Let me go, don't let me go, मला जाऊ दे, मला जाऊ देऊ नको. आता पुढचे वाक्य तुम्हाला निगेटिव्ह सांगायचे, ज्याला येतात त्यांनी हात वर करायचा. ठीक आहे. Let me think. Let me think, think म्हणजे विचार करणे, मला विचार करू दे. आता निगेटिव्ह सांगायचं. हा Swaraj,
Don't let me think.
Don't let me think, मला विचार करू देऊ नको. Let me bath. हा Swarangini, Don't let let me bath.
Don't let me bath.
Very good. त्यानंतर let me ask question. हा Arpita,
Don't let me asking question.
Don't let me ask question. Okay. Let me cook. हा Vedant,
Don't let me cook.
Don't let me cook. Very good. Let me watch movie, मला चित्रपट पाहू दे. हा Samarth,
Don't uh, let don't let me watch watch movie.
Don't let me watch movie. फक्त डोंट लावायचे त्या वाक्याच्या अगोदर. Let me let me water the plants. हा Samarth,
Don't don't let me water the plant.
Don't let me water the plants. Let me go to picnic, मला सहलीला जाऊ दे. आपण आईला म्हणतो मला जाऊ दे ना आई, let me go to picnic. तेच इंग्रजीमध्ये तुम्हाला आलं पाहिजे. हा
Don't let me go. Let me go to picnic.
Don't let me go to picnic. Let me write a story.
Don't let me write a story.
Don't let me write a story.
Story.
Let me speak in English. हा.
Don't let me speak in English.
Don't let me speak in English. Let me study two hours. मला दोन तास अभ्यास करू दे. हा Madhushree.
Don't let me study two hours.
Don't let me study two hours म्हणजे मला दोन तास अभ्यास करू देऊ नको. तर अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला सर्वांना लेटची वाक्य समजली असतील. ठीक आहे. तर असेच तुम्हाला ट्वेंटी सेंटेन्स बनवायची आहेत आणि दाखवायची आहेत. समजलं? लिहून घ्या.